दिनांक 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर होणारे गणेश विसर्जन लक्षात घेता दिनांक 5 सप्टेंबर रोजी असणारा मुस्लिम बांधवांचा अत्यंत महत्त्वाचा सण ईद ए मिलाद म्हणजेच मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त काढण्यात येणारी मिरवणूक ही गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 सप्टेंबरला काढण्यात येईल, असा महत्त्वपूर्ण निर्णय नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व मुस्लिम बांधवांनी एकजुटीने घेऊन याबाबतची माहिती दिनांक 25 ऑगस्ट रोजी एकत्रितपणे नारायणगाव पोलीस स्टेशनला दिली. यावेळी मुस्लिम जमातीचे नारायणगावचे अध्यक्ष एजाज आतार, निमगाव सावाचे दादामिया पटेल, हाजी सिद्धाबाई शेख, वडगाव कांदळीचे उस्मान पठाण, आरबी पिंपळगावचे फकीर मोहम्मद मोमीन, जुबेर आतार, जुबेर शेख, तौसिफ कुरेशी, रज्जाक काजी, मुनीरभाई कुरेशी, आसिफ पठाण, जावेद पटेल, शेबाज आतार, अशफाक पटेल, सकलेन आतार, जावेद पटेल, दानिश इनामदार, नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व ज्येष्ठ युवक मुस्लिम बांधव उपस्थित होते. सर्व धर्मांमधील एकोपा, सलोखा, कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचे मुस्लिम बांधवाच्या वतीने सांगण्यात आले. या निर्णयाने मात्र हिंदू मुस्लिम ऐक्याचं सर्वात मोठं उदाहरण पाहावयास मिळाले. Day today news,
ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशन यांच्या वतीने आज आपला जो ईद ए मिलादचा आपला कार्यक्रम येणार आहे, सण येणार आहे, तर त्या सणाच्या अनुषंगाने आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वच गावातील या ठिकाणी आपण मुस्लिम बांधवांची मीटिंग दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेली आहे. आणि दरवर्षी आपल्या नारायणगावमध्ये एक खूप चांगलं हिंदू मुस्लिम ऐक्याचं खूप चांगलं उदाहरण नारायणगावमार्फत या ठिकाणी नेहमीच दिलं जातं. त्याच्यामध्ये जसं मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की बाबा आपलं नारायणगावची यात्रा असू द्या, बऱ्याचशा गावांमध्ये आपला जो वारवाडीमधला आपला ह्यांचा हे आहे, नाही नाही, हा गणपीर बाबांचा जो उत्सव असेल, पुन्हा आपल्या येडगावचा जो पीर चांद बाबा मंदिराचा जो हे असेल, तर प्रत्येक ठिकाणी खूप चांगलं उदाहरण दिलं जातं की बाबा त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्याचं बाबा हे दोन्ही समाजाचे लोक एकत्र येऊन खूप उत्साहामध्ये हे सण साजरे करत असतात, खूप चांगल्या पद्धतीने साजरे करत असतात. आणि आता हे माझं गणपतीचं तिसरं वर्ष आहे गणपती उत्सवाचं, तर त्याच्यामध्ये मागील 2 वर्षामध्ये आपल्या प्रत्येक वेळी मला वाटतं गणपतीमध्ये ईदचा सण या ठिकाणी आला होता आणि प्रत्येक वेळी बाबा पोलीस प्रशासनावरचा ताण कमी व्हावा आणि सामाजिक ऐक्य जपलं जावं, सगळ्या समाजाचे लोक बाबा या ठिकाणी गुण्यागोविंदावर राहावेत, कुठलाही कायदा सुव्यवस्थेत प्रश्न निर्माण होऊ नये, यासाठी आपल्या नारायणगावमधल्या आणि आजूबाजूच्या सर्व गावातील मुस्लिम बांधवांकडून या ठिकाणी काही चांगले उपक्रम किंवा चांगला निर्णय या ठिकाणी घेतले जातात. तर आज या ठिकाणी आपण ईद निमित्त पुन्हा एकदा सगळे एकत्र जमलेलो आहोत. तर मागच्या वर्षी देखील आणि त्याच्या मागच्या वर्षी देखील गणपतीचा विसर्जनाचा जो दिवस होता आणि ईदचा दिवस होता, तर तो एकाच वेळी आल्यामुळं आपल्या नारायणगावमधील आणि आजूबाजूच्या सर्व गावातील मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी ईदची जी मिरवणूक आहे ती गणपती विसर्जनानंतर या ठिकाणी काढण्याचं या ठिकाणी त्यांनी खूप चांगला अशी हा निर्णय घेतला होता आणि त्याचं सर्व पुण्यातच नाही तर महाराष्ट्रात त्याचं अनुकरण केलं गेलं, त्याचं कौतुक केलं गेलं. आणि पर्सनली मला SP साहेबांनी देखील त्याच्यामध्ये खूप ॲप्रिशिएट केलं की तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला, तुमचं बाबा कम्युनिकेशन सर्व बांधवांसोबत खूप चांगलं आहे आणि निश्चित त्याचा आपलं बघून बाकीच्या लोकांमध्ये आता अजून DY साहेब मिटिंगला आले त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं की बाकीचे विचाराधीन आहेत. विचाराधीन असणं आणि निर्णय घेणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. तर आपले लोक नेहमीच बाबा सगळ्यात आधी निर्णय, अजून बाकी कोणी डिक्लेअर केलेलं नाही किंवा त्यांचं होईल नाही होईल मला त्याबद्दल काय खात्री नाही, परंतु आपल्या इथं जे बांधवांनी जो निर्णय घेतलाय तो मी या ठिकाणी एजाज भाई यांना विनंती करतो की त्यांनी जो काही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती द्यावी.
सर्वप्रथम मी साहेबांचे आभार मानतो. त्यांनी गणेश विसर्जन आणि ईद मिलादुन नबी हे मागं पुढं एक दिवस आल्याने त्यांनी ही मीटिंग आयोजित केलेली आहे आणि या मीटिंगमध्ये त्यांनी आम्हाला एक विनंती केली का गणेश विसर्जन हे 6 तारखेला आहे आणि ईद मिलादुन नबी ही 5 तारखेला आहे. रस्त्यामध्ये मंडळ वगैरे असतात, त्याच्यामुळं तुम्ही हे तुमचे जे ईद मिलादुन नबीचे धार्मिक कार्यक्रम आहे ते तुम्ही मशिदीत घेऊन ते जुलूसचा कार्यक्रम आहे तो तुम्ही एक दिवस गणपती विसर्जनाच्या नंतर घ्यावा. आणि त्या बाबतीत आम्ही सर्वांची मीटिंग घेतली आणि मीटिंगमध्ये आम्ही असं हे जाहीर केलं, म्हणजे निर्णय घेतला का आमच्या ज्या ईद मिलादुन नबीचा जुलूस आहे हा आम्ही शुक्रवारी न घेता रविवारी 3 वाजता जुलूसचा कार्यक्रम घेऊ. आणि त्यांना त्या आमच्या निर्णयाला आमच्या तरुण वर्गाने पण पाठिंबा दिला साहेब. तर हे आपलं आहे ना तिसरं वर्ष आहे साहेब. याच्या आधी पण पहिल्या वर्षी जेव्हा तुम्ही आम्हाला हे आव्हान केलं होतं बाबा गणपती आणि मिरवणूक ईद मिलाद नबी एकाच दिवशी आलती, त्यावेळी पण आम्ही तो निर्णय एक दिवस अगोदर घेतला आणि त्याच्यानंतर प्रत्येक जागी हे निर्णय झाले. कायदा आणि सुव्यवस्था तर अतिरिक्त ताण प्रशासनावर पडू नये या प्रमाणिक हेतूने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि साहेब, तुम्ही जे सांगितलं त्याबद्दल आम्ही तुम्हाला खूप आभार मानतो. आणि जसं आम्ही आमच्या माननीय सरपंच साहेब बाबू बोपाटे यांनी एक मीटिंगमध्ये सांगितलं होतं का गणेश विसर्जन आणि ईद मिलादुन नबीचा जुलूस हा बिना पोलीस बंदोबस्त आम्ही या गावात ठेवू, एवढं सलोखा आणि एवढं चांगलं वातावरण नारायणगावात आहे, तर आम्ही हे शक्यता करण्याचा प्रयत्न करू साहेब. आणि आम्ही आश्वासन देतो आमचा हा सण आम्ही गुन्ह्या गोविंदाने आणि एकोप्याने साजरा करू.
प्रथमतः या ठिकाणी सगळे उपस्थित यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो की आपण सर्वजण या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून आपण सर्वजण आलात.
माननीय API Mahadevji Shelar साहेब यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो की 2-3 दिवस झाले त्यांच्यावरती फार ताण आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये गणपती मंडळ असेल, दहीहंडी झाली, आता ईद मिलादचा कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलं. सगळ्या मंडळांनी त्यांना चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि आपल्या सर्व समाजाने जे नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढे जेवढे गाव आहेत त्या सगळ्या गावांनी या ठिकाणी ठरवलं की 5 तारखेचा जो कार्यक्रम आहे धार्मिक तो आपण आपल्या मशिदीमध्ये आपल्या घरी आपण चांगल्या पद्धतीने तो करू आणि मिरवणुकीचा जो विषय राहिला तो मिरवणुकीचा विषय आपण 7 तारखेला घेतला. त्याबद्दल प्रथमतः आपण आपल्याबद्दल टाळ्या वाजवल्या पाहिजे की आपलं अभिनंदन केलं पाहिजे की आपण हा चांगला जो निर्णय 3-4 वर्ष झाले आपण हा निर्णय घेतोय. चांगले अधिकारी आपल्याला या ठिकाणी लाभले. याच्या आधी कधी आपल्याला पोलीस बंदोबस्ताची आवश्यकता लागली नाही, कारण की सगळे गुणी गोविंदाने चांगल्या पद्धतीने नारायणगावमध्ये एकोपा राहावा यासाठी सगळेजण या ठिकाणी प्रयत्न करत असतात आणि यापुढे आपण सगळे या ठिकाणी प्रयत्न करू. ज्या ज्यावेळेस समाजासाठी योगदानाची वेळ येईल त्यावेळेस सगळं मुस्लिम समाज, युवक असतील, ज्येष्ठ असतील, हे सगळे एकत्र येऊन हा चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करते. 5 तारखेला, मला वाटतं 6 तारखेला आपण आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलेले. 4 तारखेला आपण आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये सगळ्यांनी तुमच्यामार्फत मी हेच विनंती करेन की पैगंबर जयंतीनिमित्त जो आपण या ठिकाणी आरोग्य शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे त्या आयोजनामध्ये सर्व धर्माचे सर्व लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. मोतीबिंदू असेल, नेत्र तपासणी असेल, दात चेकअप असेल, डायग्नोस्टिक असेल, किडनीचा विषय असेल, हृदयविकार असेल, ह्या सगळ्या तपासण्या ह्या आपण KGN group असेल, मुस्लिम जमात नारायणगाव असेल, पोलीस स्टेशन असेल, सगळ्यांच्या मार्फत आपण त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण त्या ठिकाणी सगळ्या तपासण्या करणार आहोत. आणि ज्यांना ज्यांना तिथे डिटेक्ट होईल त्यासाठी आपल्याला जी काही मदत करता येईल ती मदत आपण त्या पेशंटला करायचा आपण प्रयत्न करणार आहे. मागाशी साहेबांनी मागच्या वेळेस मिटिंगमध्ये सांगितलं की चांगले चांगले उपक्रम राबवले पाहिजे. आज हा आमच्यासाठी सगळ्यात मोठा हा सण आहे. पूर्ण देशामध्ये हा सण चांगल्या पद्धतीने साजरा होतो. पैगंबर जयंती आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे, फार पवित्र दिवस आहे आणि ह्या दिवशी आपण हे चांगले जे उपक्रम करतोय सगळ्यांना घेऊन साहेब आपण यावेळेस करणार आहे. आता मागच्या वेळेस सुद्धा आपण चांगले उपक्रम केले, यावेळेसही चांगले उपक्रम आहेत. यावेळेस युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळ्यांनी मिळून आपण स्टेज असेल किंवा चांगलं एक देखावा असेल तो देखावा असेल, मिरवणूक असेल, जेवणाचा कार्यक्रम असेल, ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आम्ही चांगल्या पद्धतीने पार करू अशा सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सगळ्यांचं मी या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त धन्यवाद व्यक्त करतो. सगळे पत्रकार महोदयांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि सगळ्यांकडनं या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल, मुस्लिम जमात असेल, पूर्ण जुन्नर तालुक्याच्या वतीने पुन्हा एकदा सगळ्यांना मोहम्मद पैगंबर येणाऱ्या जयंतीच्या आणि गणेश जयंतीच्या या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि सगळ्या या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
यावर्षी ईद मिलादुन नबी हे 5 तारखेला आणि गणपती विसर्जन हे 6 तारखेला, हे दोन्ही सण एकत्र आल्यामुळे आमच्या नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व मुस्लिम समाजाने एकमताने जो निर्णय घेतला आहे की आमची जी 5 तारखेची ईद मिलादुन नबीची जी मिरवणूक आहे ती गणपती विसर्जन झाल्यानंतर 7 तारखेला आम्ही करणार आहोत व या निर्णयात पूर्ण मुस्लिम समाज आमच्या समाजाच्या बरोबर आहे आणि मी निमगाव सावा जमातीच्या वतीने पण मी या निर्णयाबरोबर आहे असे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश जयंती आणि पैगंबर जयंतीच्या सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पैगंबर जयंती ही आम्ही शांततेत आणि उत्साहात साजरी करू आणि साहेबांचे पण खूप खूप आभार.
नारायणगावचे API माननीय शेलार साहेब यांना 100 दिवसाचं व्यवस्थापनाचं महाराष्ट्र शासनातर्फे जे गौरव पुरस्कार मिळालेलं आहे त्याबद्दल मुस्लिम समाज नारायणगाव आणि इतर आमचे जवळपासचे मुस्लिम समाज यांच्या वतीने साहेबांचा सत्कार करण्यात येत आहे. आणि असे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासारखे साहेब प्रत्येक शहरात भेटावं आणि महाराष्ट्र प्रत्येक शहरात भेटून प्रत्येक याच्या कायदा आणि सुव्यवस्था चांगली राहावं आणि भारत ही महासत्ता हो ही आमची इच्छा आहे आणि साहेबासारखे साहेब सर्वांना भेटावे अशी आमची मनापासून इच्छा आहे.